ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. 12 एप्रिल शनिवारी चैत्र पौर्णिमा आहे. या दिवशी भगवान शिवांचे अवतार म्हणजेच आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत जोतिबा यांची या दिवशी जोतिबा डोंगरावर खूप मोठी यात्रा असते. हा डोंगर कोल्हापूरमधील वाडी रत्नागिरी या ठिकाणी आहे. या दिवशी लाखो भक्त या यात्रेला येतात व श्री ज्योतिबाचे दर्शन घेतात. दख्खनचा राजा जोतिबा यांची या दिवशी ज्योतिबाच्या नावानं चांग भलं बोलत दवना व गुलाल खोबरे उधळत पालखी काढली जाते. हे मनमोहक दृश्य अविस्मरणीय असते. लाखो लोक ज्योतिबाच्या दर्शनाला येतात. या यात्रेमध्ये सासनकाठ्या नाचवल्या जातात. गुलाल उधळत या सासनकाठ्या नाचवणे हे याचे मुख्य आकर्षण असते. कोल्हापूरची महालक्ष्मीने कोल्हासुराचा वध करण्यावेळी भगवान शंकरांना मदतीसाठी बोलवले. तेव्हा महादेवांनी दक्षिण केदार म्हणजे ज्योतिबाचा अवतार घेतला. माता महालक्ष्मीला कोल्हासुराचा वध करण्यासाठी मदत केली. त्यानंतर वाडी रत्नागिरी येथे रत्नासूर राक्षसाचा वध केला व परत कैलास पर्वतावर निघण्यास गेले. परत कैलास पर्वतावर निघाले. देवी महालक्ष्मीला हे कळताच ती अनवाणी पायांनी ज्योतिबाला भेटायला आली आणि म्हणाली, माझ्यासाठी व भक्तांच्या रक्षणासाठी तुम्ही इथेच राहावे. तेव्हापासून श्री जोतिबा वाडी रत्नागिरी डोंगरावर कायमसाठी स्थायिक झाले. तेव्हापासून आतापर्यंत त्यांच्याजवळ येणाऱ्या प्रत्येक भक्ताची काळजी व रक्षण ते करीत आहेत. चैत्र महिन्यात कोल्हापूर ते जोतिबा पायी जाण्याची प्रथा आहे. त्याचबरोबर श्री ज्योतिबाच्या दर्शनाअगोदर काळभैरवाला नारळ फोडून त्यांचे दर्शन घेण्याची देखील प्रथा आहे. श्री जोतिबा ज्यांचे कुलदैवत आहेत ते सर्व लोक लग्न झाल्यावर व मुले झाल्यावर आपला संसार सुखाचा व्हावा यासाठी श्री ज्योतिबाच्या दर्शनाला येतात. श्री जोतिबा म्हणजेच केदारनाथ भगवान शंकर यांची कृपा आपल्या सर्वांवर राहो अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजची झालेली साधनेला मी पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. ओम नमः शिवाय. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.